नमस्कार, मी वर्षा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक रानभाजी आणणार आहोत शेतामधून. तर ती रानभाजी कोणती आहे, चला आपण जाऊयात आणि ती रानभाजी बघूयात. तर आम्ही सर्वजण आलो आहोत शेतात आणि आता आपण ती भाजी बघूयात. तर ही आहे वेलवर्गीय भाजी आणि खूप आरोग्यदायी अशी भाजी आहे, नक्की खायला पाहिजे. इथे बघा, हा वेल आहे या भाजीचा. इथे काटशेवरीचं झाड आहे आणि त्या झाडावरती हा वेल आलेला आहे. तर याचे पानं तुम्ही पाहू शकता, असे गोल आकारात असतात, यावरती काळ्या अशा लाईन असतात आणि मस्त अशी ही पौष्टिक भाजी आहे. ती आता मला जेवढी पाहिजे तेवढे पानं तोडून घेते. शक्यतोवर कोवळे पानं तोडायचे आहेत आणि मस्त घरी जाऊन एक पदार्थ बनवायचा आहे. तर असा हा वेल असतो. पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात ही भाजी बघायला मिळते आपल्याला. आता माझी मोठी बहीण, माझे वडील मला मदत करत आहेत याचे पानं तोडायला. आणि वातावरण तर अप्रतिम आहे, घरी जाऊच नाही वाटत असं वातावरण आहे. मस्त पाऊस पडलेला आहे, पिकंसुद्धा छान हिरवेगार आणि मस्त दिसत आहेत बघा. आता आपण हे जेवढे पाहिजे तेवढे पानं तोडून घेणार आहोत. आणि भाजीनं आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर ठरते. ह्या भाजीच्या सेवनाने आपले हाडं मजबूत होतात, शिवाय पचनक्रिया सुधारते. आणि रानभाजी आहे तर नक्कीच खाऊन बघा, छान लागते, चवदार आहे. आता हे वातावरण तुम्ही पाहू शकता, मस्त असं वातावरण आहे. तर चला आता ही आपण घरी जाऊन बनवायची आहे. तर आता आपण हे जे शेतातून फांदीचे पानं आणले होते ना, त्याच्या आपण एक छानशी अशी चटपटीत recipe बनवणार आहोत बघा. आता हे मी एक दोन पाण्याने धुवून घेते आणि ते बारीक आपल्याला कट करायचे आहेत. याचे देठं घ्यायचे नाही आणि शक्यतोवर ना असे कोवळे कोवळे पानं घ्यायचे आहेत, म्हणजे खूप मोठे मोठे पानं न घेता आपण छोटे पानं असे तोडून आणायचे आहेत. हे बघा, हे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे पानं आपण धुवून घेतलेले बारीक चिरून घेणार आहोत. साईडला ठेवूयात ते. आणि जेवढे आपल्याला बारीक चिरता येतील ना तेवढे असे बारीक कापून घ्यायचे.
मी याआधीसुद्धा फांदीच्या पानाचे मुटकुळे अजून भाजीसुद्धा दाखवलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आता आपण ही भाजी चिरून घेतली आहे. यामध्ये टाकण्यासाठी आपण एक थोडंसं वाटण बनवून घेऊ. त्यासाठी 2-3 हिरव्या मिरच्या मिक्सरच्या जारमध्ये टाकते, एक आल्याचा तुकडा, तुम्ही हे बारीक चिरून घेतलं तरी चालेल, मी थोडंसं वाटून घेते. यामध्ये आपण जिरं टाकून घेऊ 1 चम्मच एवढा. ओवा या मध्येच टाकते. ओवा तुम्ही वरून देखील टाकू शकता. मी या वाटणामध्येच थोडासा टाकायचा, छोट्या चम्मचने अर्धा चम्मच एवढा. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकते आणि हे वाटून घेते. तर आपण हे असं वाटून घेतलं आहे, थोडंसं जाडसर, पाणी न टाकता. आता आपण या भांड्यामध्ये हे जे पानं आपण बारीक चिरून घेतले आहे ते टाकून घेऊ. यामध्ये हे मिरची, जिरं, ओवा वाटून घेतलेला आहे ते टाकून घ्यायचं. मिरची मी इथं 2-3 घेतल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी देखील घेऊ शकता किंवा जास्त देखील घेऊ शकता. यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकते, थोडीशी हळद पावडर, अगदी नावाला टाकायची आहे, जास्त नाही. इथे अर्धा चम्मच सोप घेतली आहे, ती सुद्धा टाकून घेऊ. आता यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचे. सर्वात आधी 1 वाटी बेसन पीठ टाकून घेते, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ, यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा थोडासा आपण बारीक चिरलेला कोथिंबीर देखील टाकायचा. आता हे आपल्याला असं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आपण पीठ मळतो त्या पद्धतीने हे चांगलं एकजीव करायचं आहे आणि थोडं पाणी टाकून याचा गोळा तयार करून घ्यायचा.
तर ही फांजीची जी भाजी आहे तिला म्हणजे वेगवेगळ्या भागात नावं आहेत बघा. कोणी फांजीची भाजी म्हणते, कोणी फांदीची भाजी म्हणते. आमच्या गावाकडे ह्याला मुटकुळ्याची भाजी म्हणतात. तर आता ही आपण मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घेते आता आणि याचा छान असा गोळा तयार करून घेते. यात तुम्ही तीळ देखील टाकू शकता, पांढरे तीळ असतात ते खूप छान लागतात चवीला. आणि ही भाजी ना पावसाळ्यामध्येच मिळते आपल्याला. याचा जो वेल असतो तो एरवी सुकून जातो, पण जसा पाऊस पडला ना तसे याला छान असे पानं यायला लागतात आणि हिरवागार होतो. तर नक्की तुम्हाला बाजारात कुठे मिळाली ही भाजी तर करून खा आणि सर्वांना खाऊ घाला. पौष्टिक आहे, शिवाय झटपट बनते. आता हे मी अजून थोडं थोडं पाणी टाकून मळून घेते. आता हे आपण मळून घेतलेलं आहे. यामध्ये आपण एक बारीक चिरून कांदा टाकूया, म्हणजे अजून ही रेसिपी टेस्टी होणार, खायला भन्नाट लागेल. कांदा ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल, पण टाकून बघा, खूप छान लागते. आणि आपण वेगळी रेसिपी बनवत आहोत. अगदी बारीक चिरून टाकायचा आहे. आता हा बारीक चिरलेला कांदा देखील यामध्ये टाकून घेऊ. इथे आपले पानं थोडे कमी होते ना फांदीचे, म्हणून मी एकच कांदा घेतला आहे. जर जास्त प्रमाणात पानं असतील तर तुम्ही 2 कांदे देखील मीडियम साईजचे घेऊ शकता. आता हे मिक्स करायच्या आधी आपण गॅसवर कढई ठेवले आहे, त्यामध्ये बघा पाणी टाकायचं, त्यावर स्टँड ठेवायचं आणि अशी चाळणी घ्यायची. त्याला थोडंसं तेलाचा हात लावून घेते, अगदी थोडासा, म्हणजे हा पदार्थ याला चिकटणार नाही. अशा पद्धतीने तेल लावून झालं की या पाण्याला आपण थोडंसं गरम होऊ द्यायचं. आणि आता या पिठात कांदा चांगला एकजीव करून घ्यायचा आहे.
कांदा छान असा मिक्स करून घेतला. याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. बघा, तुम्ही हव्या त्या आकाराचे लहान मोठे असे याचे गोळे तयार करू शकता किंवा मग अशा हाताने मुटकुळे सुद्धा बनवू शकता. तर हे आपले गोळे तयार झाले आहेत. थोडंसं हाताला तेल लावून घेऊ आणि याला आपण थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे असे गोल गोल वड्या टाईप बनवून घ्यायचे आहे आणि या चाळणीवर ठेवायचे. अशा पद्धतीने संपूर्ण हे बनवून घेते. तर हे असे आपण वडे तयार करून घेतले आहे आणि ते आपण आता वाफवायला ठेवणार आहोत. पाणीसुद्धा छान असं उकळलेलं आहे. आता ही चाळणी ठेवून यावरती आपण झाकण ठेवू आणि 15 मिनिटं हे वाफवून घेणार आहोत. आता 15 ते 20 मिनिटं झाली आहेत. आपण गॅस बंद करूयात आणि छान असे हे जे फांदीच्या भाजीचे वडे आहेत ना ते मस्त असे शिजले आहेत. बघा, आपण हे थोडेसे थंडे करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला काढायला सोपं जाईल. तर अगदी 1-2-3 मिनिटासाठी आपण थंडे करून घेऊ. आता इकडे आपण खाली उतरवून घेऊ आणि इकडे तेल गरम करायला ठेवणार आहोत. तुम्ही हे वडे शालो फ्राय देखील करू शकता, पण आपण मस्त तळून घेणार आहोत खमंग अगदी. तेल गरम होते तोपर्यंत इकडे आपले जे वडे आहेत ना ते सुद्धा थोडेसे गार होतात आणि मग आपण काढून घ्यायचे ते. बघा, एकदम सहज असे निघत आहेत. थोडेसे गरम आहेत. काढून साईडला आपण या पाटावरती ठेवून देऊ.
इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. आता तुमच्या लक्षात आलाच असेल की हा पदार्थ नेमका कोणता आहे. आपण फांदीच्या भाजीचे वडे बनवत आहोत. आपण याची भाजी परत मुटकुळे बनवलेले आहेत आणि शिवाय भजीसुद्धा बनवलेली आहे. अप्रतिम लागतात, कुरकुरीत होता मस्त आणि अतिशय ही पौष्टिक अशी रानभाजी आहे. तेल गरम होत आहे, अजून 2 मिनटं आपण तेल गरम करून घ्यायचं, कारण जर थोडंसं गरम झालं तेल आणि आपण कोणताही पदार्थ तळायला टाकला तर तो जास्त तेल पितो आणि तेलकट होतो. त्यामुळे सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर मग गॅस मध्यम करून वडे तळायचे किंवा कुठलाही पदार्थ तळायचा. तेल चांगलं कडकडीत आपण गरम करून घेतलेलं आहे आणि इकडे वडेसुद्धा थोडेसे थंड झालं आहे. आता आपण हे तळायचे कसे, तर हातावर घ्यायचा आणि याला थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे अगदी कुरकुरीत तळल्या जातील. थोडंसं आपल्याला हे पातळ करून घ्यायचे आहेत आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता छान असा रंग येत आहे याला. हे असे नुसते सुद्धा खूप छान लागतात वाफवलेले देखील, किंवा मग शालो फ्राय करूनही तुम्ही खाऊ शकता, नाहीतर मग असं तळून देखील मस्त लागतात. तुम्हाला जसे आवडतील तसे त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता हे काढून घेते मी. मस्त छान तळून तयार झाले आहेत. तेलकट होत नाहीत अजिबात. आता हे आपण बाकीचे सुद्धा असे थोडेसे प्रेस करून तळून घेऊ. आणि जेव्हा आपण वाफवतो ना हे वडे, म्हणजे वाफवायला ठेवतो, त्यावेळेस जरी तुम्ही एकदम पातळ बनवून वाफवायला ठेवले तरी देखील चालते, नंतर आपल्याला ते पातळ करायची गरज राहत नाही. आता हे सुद्धा आपण तळून घेऊ. आता गॅस बंद करते. वडे तळून तयार झाले आहेत. आपण हे काढून घेऊ.
तर असे हे पौष्टिक फांदीच्या रानभाजीचे वडे बनवले आहेत. कसे झाले मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छानशा झटपट होणाऱ्या रेसिपीसह.